You're watching Ahmednagar City Channel.
मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. बळेगाव बंधाऱ्यात जलसमाधी घेणार, नायगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचा इशारा. पाईपलाईन जागोजागी फुटल्याने पाणी पुरवठा होत नसल्याने शेतकरी हतबल. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील कोलंबी उपसा प्रकल्पाचे करण्यात आलेले काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने गळती होत असल्याने रब्बी हंगामातील शेतकऱ्यांनी ह्या प्रकल्पाच्या भरवशावर गहू, कांदा, हरभरा लागवड केलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने तात्काळ पाईपलाईन दुरुस्त करून पाणी सोडा आणि ज्या गुत्तेदारांनी बोगस कामे केली आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि तात्काळ शेतकऱ्यांना पाणी द्यावं, अन्यथा 15 गावच्या शेतकऱ्यांनी जलसमाधी घेण्याचा इशारा दिलाय.
मी लालवंडी येथील कांतराव हनुमंतराव निकलपुरे लालवंडीचा शेतकरी आहे. आमच्या एरियामध्ये पंचक्रोशीमध्ये एक चांगला प्रकारचा एक प्रोजेक्ट झाला, प्रकल्प झाला. त्या प्रकल्पाचं नाव आहे कोलंबी जल उपसा सिंचन. या उपसा सिंचनाअंतर्गत अंडरग्राऊंड पाईपलाईन थ्रू आमच्या सर्व शेतकऱ्याला आमच्या पंचक्रोशीतील 10-15 गावांना पाणी पुरवठा करण्यासंदर्भात 5 वर्षापासून काम सुरू आहे. ह्या काम चालू असताना कर्मचारी, अधिकारी, स्थानिक प्रतिनिधी यांनी सर्व संगनमताने या कामाचं बोगस काम केलेलं आहे. अनेक ठिकाणी 10 ते 15 ठिकाणी या पाईपाचं लिकेज चालू आहे. सर जवळपास 5 वर्षापासून काम पूर्ण झालं असून ट्रायल घेतला त्यांनी. ट्रायलमध्येच जवळपास आता आम्ही रुई या गावामध्ये आलेलो आहोत. त्या ठिकाणी अक्षरशः पाणी हजारो लिटर पाणी वाया जात आहे. प्रत्यक्ष शेतकऱ्यापर्यंत पाणी पोहोचायला तयार नाही. मी एक लालोंडी येथील शेतकरी या नात्यानं प्रशासनाला माझी विनंती आहे की झालेल्या कामाची तात्काळ चौकशी करून योग्य तो गुन्हा, योग्य ते कार्यवाही करून गुत्तेदारावर योग्य ती कार्यवाही करावी आणि आम्हा शेतकऱ्यांना तात्काळ पाणी उपलब्ध करून द्यावं. अन्यथा आम्ही सर्व गावा पंचक्रोशीतील 10 ते 15 गावातील शेतकरी या बळेगाव प्रकल्पाला येऊन जलसमाधी घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय उरणार नाही. त्यासाठी मला प्रशासनाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर योग्य ती चौकशी करून गुन्हे दाखल करावेत आणि आम्हा शेतकऱ्याला न्याय देऊन हा पिढ्यानपिढ्या चालणारा प्रकल्प आम्हाला पाणी पुरवठा करून द्यावा, एवढी विनंती करतो आणि थांबतो.
विठ्ठल व्यंकटी जाधव, रानसुगाव. हे मी शेतकरी आहे. मी या तळ्याच्या पाण्याकरता, बंधाऱ्याच्या पाण्याकरता आलेले आहे इथं. हे पाणी येते येते म्हणाले, येईच नाही झाले, बोगस करून टाकलेत काम. कोणी बघायला, दखल घ्यायला तयार नाहीत.
आमची काय मागणी, आम्हाला पाणी पाहिजे, नीट करून पाणी आणून द्यावं आम्हाला शेतात.
रानसगाव इथला असून म्या या बळेगाव सिंचन बंधाऱ्याच्या याच्याकरता रुईला इथं आलेले आहे. हे पाणी चालू केलं की बंद फुटून चले चौकर. एक साहेब गेला तर ते भेटणार आला, ती आला तर हे यायला म्हणाला. इळच्या इथं येऊन बसाले आम्ही. आमचं गहू, कांदा, हरभरा वाळून चलाय. लोकांच्या याजाचे पैसे काढून आम्ही शेतामध्ये घातलेले. हा ते तिकून वाळालं, हे इकडे येण्यामध्ये चले आम्ही. हे शासन काहीच कोणालाही इथं न्याय देणं आले काही ना आले. हे साहेब लोक कुठंच कोणाला धुरा देणं आलेत, काहीच देणं आलेत. या साहेब लोकांची चौकशी डायरेक्ट करावी, भेगीनं करावी आणि आम्हाला ताबडतोब पाणी आणून द्यायचं काम करावे, हे नम्र विनंती आहे शासनाला.
येथील सरपंच आहे. मी या शेतकऱ्याच्या मागं आज 1 तारखेपासून फिरत आहे, तरी कोणता साहेब मला भेटायला तयार नाही. आम्ही 27 तारखेला एक अर्ज केलाय. इलेक्शनच्या पहिला आम्ही एक 7 तारखेला अर्ज केलाय. ह्या अर्जाची दखल कोणी घेतलं नाही. आणि ह्या बळेगाव बंधाऱ्याचं जे पाणी आमच्या दहागावला येतात, त्या पाण्याच्या संदर्भात आम्ही इतकं फिरून सुद्धा ह्या कोणी दखल घ्यायला तयार नाही. 2-3 वेळेस फक्त ट्रायल मारली. ह्या ट्रायलमध्ये हे सगळं काम बोगस निघालेलं आहे. आणि या बोगसमध्ये सगळं ज्या ठिकाणी फुटतंय तिथं 10-10 दिवस काम लागते. साहेब कोणी बघायला तयार नाही. आमची एकच मागणी आहे, याच्या विश्वासावर आम्ही गहू पेरलेला आहे, कांदा टाकलेला आहे आणि आमच्या आता हिरीचं पाणी आटून गेलंय आणि आमचं आता बरंचसं नुकसान व्हायला, याला कोण जिम्मेदार आहे? शासनाला अशी माझी विनंती आहे की याच्याकडे त्वरित लक्ष देऊन आम्हाला न्याय मिळावा. आमच्या या शेतकऱ्याची सर्व मागणी आहे.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, ATV news, Nanded.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.